नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता सगळ्यांनाच माहिती आहे की जुलै दहा तारखेला गुरुपौर्णिमा आलेली आहे. त्या निमित्ताने आपण गुरुची सेवा कशी करायची किंवा एकवीस दिवसीय स्वामींचं पारायण कसं करायचं हे आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर बघा ताईंनो, दादांनो, मला एकच तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे की एकवीस दिवसीय पारायण आपल्याला सगळ्यांनाच गुरुपौर्णिमेपर्यंत करायचं आहे. पण बघा, मी पण का बोलले तर बऱ्याच ताईंचे मेल आलेले आहेत की ताई आम्हाला व्हायरल झालेला आहे, आम्ही आजारी पडलेलो आहोत, आम्हाला ताप, सर्दी, खोकला आहे, मुलं आजारी आहेत किंवा घरी सासू सासरे आजारी आहेत, मला मी जॉब करते, मध्येच मला एक चार दिवसांचं ट्रॅव्हलिंग आलेलं आहे, तर मला पारायण करायला जमणार नाही आहे एकवीस दिवसांचं. तर इतके प्रेशरमध्ये आहेत ना. हे बघा, मी तुम्हाला एक सांगू का, दुसरे करतात किंवा मी करते किंवा अजून कोण करतं म्हणून तसं प्रेशर घेऊन किंवा काहीही झालं तरी सगळी कामं बाजूला ठेवून, आपल्या जबाबदारी बाजूला ठेवून सेवा करू नका. मी हे कायम सांगत आलेले आहे की दुसरे करतायत म्हणून किंवा आप म्हणजे ती करते म्हणून किंवा मी तुम्हाला सांगितलं म्हणून कंपल्शन किंवा प्रेशर घेऊन अजिबात सेवा करू नका. एक ताईंनी तरी मला असं लिहिलं की ताई मला ताप आला तरीसुद्धा मी संकल्प केला आहे आणि आता माझ्याकडून जमत नाही. बघा, तुम्ही असं का करता? जर तुम्ही आजारी आहात तर नका ना सेवा करू. स्वामींनी तुम्हाला सांगितलं आहे का की एकवीस दिवस पारायण तुम्ही जर वाचलं तरच मी गुरुपौर्णिमेला तुम्ही तुमचं सेवा सेवा स्वीकारणार आहे किंवा मगच मी तुम्हाला प्रसन्न होणार आहे किंवा मगच मी तुम्हाला अनुभव देणार आहे. अहो बिचारे स्वामी काहीही सांगत नाहीत. हे सगळं आपल्या मनाचे खेळ आहेत. बघा, बरीच मंडळी आता वारीला जाणार आहे, त्यांच्याकडून पारायण होणार आहेत का? नाही होणार आहेत. हे बघा, मला एकच तुम्हाला सांगायचं आहे की आपली हेल्थ किंवा आपली तब्येत जर ठीक नसेल तर प्लीज एकवीस दिवसांचं पारायण करू नका. कारण बघा, हेल्थ ही आपली पहिली प्रायोरिटी आहे. स्वामी कधीच सेवेचं कंपल्शन करत नाहीत आणि आपल्याला त्रास होऊन जर सेवा केली तर ती त्यांनासुद्धा आवडणार नाही. त्यामुळे प्लीज प्रेशर घेऊन दुसरे करत आहे मग आपण आपण पण ती सेवा करावी असं करू नका. हे बघा, हे काही कॉम्पिटिशन नाही आहे. बघा, प्रत्येक स्त्री किंवा प्रत्येक घरचे प्रॉब्लेम्स वेगवेगळे असतात. आता माझ्या घरचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत, माझ्या घरची परिस्थिती वेगळी आहे, मला कधी काय प्रॉब्लेम्स येऊ शकतात ते माहिती नाही. प्लस तुमच्या घरचे प्रॉब्लेम्स किंवा तुमच्या घरची परिस्थिती वेगळी आहे, तुम्हाला काय प्रॉब्लेम्स येऊ शकतात हे मीसुद्धा सांगू शकत नाही. त्यामुळे जसं घर बदलतं तसं प्रॉब्लेमसुद्धा बदलतात.
त्यामुळे तुम्हाला जर एकवीस दिवसीय सेवा जमत नसेल तर तुम्ही अकरा दिवसीय पारायण करा, सात दिवसांचं पारायण करा किंवा ट्रॅव्हलिंग असेल तर तीन दिवसांचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. मेन काय, श्रद्धेने स्वामींची सेवा करा हो, स्वामी ती सुद्धा सेवा स्वतःकडे पोचून घेतात किंवा स्वतःकडे रुजू करून घेतात. आता बघा, मला सुद्धा ट्रॅव्हलिंगमुळे सर्दी झालेली आहे, कणकण आहे अंगात, मला अँटीबायोटिक्स चालू आहे, मला सुद्धा एकवीस दिवसीय पारायण करायला जमणार नाही, कारण मध्ये माझा मासिक धर्म आहे. त्यामुळे मी अजिबात हवा शिवा गोविंदा म्हणून कसंही करून एकवीस दिवसांचं पारायण मी यावर्षी करणार नाही. मी स्वामींना सांगितलं आहे आणि स्वामींनाही ते माहिती असतं. त्यामुळे अजिबात प्रेशर घेऊन किंवा नाही झालं तर कसं किंवा मला करायचंच आहे असं म्हणून प्लीज करू नका. एकच आहे बघा, स्वामींवर नितांत श्रद्धा ठेवा. बघा, आपले नाते स्वामींबरोबर वेगवेगळे आहे पण भाव एकच आहे, ती म्हणजे श्रद्धा आणि त्यांच्यावरती पूर्णपणे शंभर नाही हजार टक्के विश्वास. त्यामुळे तुम्ही पारायण जर नाही जमत तर अकरा माळी जप करा, कधीही करा. बघा, असं तुम्ही संकल्प घेऊ नका की आपण इतके दिवस करणार, एवढे खेपा करणार, अजिबात नाही. अकरा माळी जप करा, अकरा खेपा तारक मंत्र म्हणा किंवा कष्टो घोर कष्टोद्धरण स्तोत्र आहे दत्त महाराजांची, ही अतिशय प्रभावी सेवा आहे. ही तुम्ही दररोज अकरा खेपा पाठ करा, सात खेपा पाठ करा, नाही जमलं तर पाच खेपा पाठ करा, तेही नाही जमलं तर दररोज एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. किंवा श्री स्वामी समर्थ दररोज एक पानी जरी तुम्ही जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला टाईम मिळेल, लिहून जरी काढलं ना स्वामींचा हा मंत्र तर ही सुद्धा खूप मोठी सेवा आहे. किंवा उठता बसता सुद्धा स्वामींचं नाव घेणं किंवा नामस्मरण करणं ही सुद्धा एक खूप मोठी सेवा आहे. त्यामुळे हात जोडून विनंती आहे, आपली हेल्थ खराब करू नका. आजारी जर पडत असाल तर स्वामी सेवा करून सुद्धा काही उपयोग नाही, कारण स्वामी असं कधीच म्हणत नाही की स्वतःला त्रास करून माझी सेवा करा, अजिबात नाही. आपली काळजी घ्या, मग भरपूर सेवा करा. कारण बघा, आपण जर आजारी पडलो ना तर आपलं अख्खं घर आपल्यावरती डिपेंडंट असतं. त्यामुळे सेवा करा, पण स्वतःकडं लक्ष द्या, स्वतःची काळजी घ्या. बाहेर पाऊस आहे, एक एकदा ऊन आहे, क्लायमेट चेंजेसमुळे आपली हेल्थ खराब होते, पण स्वामींची सेवा करणंसुद्धा तितकीच गरजेची आहे हे मलाही माहिती आहे. त्यामुळे कॉम्पिटिशन प्रेशर ती करते म्हणून मी करायचं आहे अजिबात करू नका. बघा, प्रत्येकजण आपापल्या परीने सेवा करत असतो, आपापल्या सगळ्या प्रॉब्लेम्स डिफिकल्टीज बघून, घरची परिस्थिती बघून, घरी काय आपल्याला फेस करावं लागतं हे बघून स्वामी सेवा करत असतो.
त्यामुळं मी सांगते की प्लीज आजारी पडला असाल तर अजून आजारी पडाल. त्यामुळे तुम्ही जिथं आहात तिथं बसून नामस्मरण जरी तुम्ही केलं ना तरी ही खूप मोठी सेवा आहे. त्यामुळे आपली हेल्थची काळजी घ्या आणि मग स्वामी सेवा करा. त्या व्यतिरिक्त तुम्हाला समजा अजून काही सेवा करायची असाल ते सुद्धा तुम्ही करू शकता. अजिबात संकल्प घ्यायचा नाही आहे की मी इतके दिवस करणार आहे, माझ्याकडून जेवढी होईल तेवढी मी गुरुपौर्णिमेपर्यंत मी सेवा करणार आहे असं तुम्ही म्हटलं की तुम्हाला ती बांधिलकी राहत नाही. जर तुम्ही एकवीस दिवसीय जर संकल्प केला तर तुम्हाला एकवीस दिवसीय हे करावेच लागतात. मग भले ते गुरुपौर्णिमेपर्यंत असो किंवा नंतर जरी तुमचं पारायण संपले आणि नंतर जरी तुम्ही उद्यापन केलं तरी हरकत नाही. पण मध्ये खूप मोठा गॅप पडणं पाच सहा दिवसांचा किंवा सात आठ दिवसांचा गॅप पडणं असं करू नका. जर तुम्हाला जमलं तर एकवीस दिवसांचं करा, नसेल तर अकरा आणि सात दिवसांची सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. तर सगळी तुमची हेल्थ, तुमचे घरचे प्रॉब्लेम्स, ट्रॅव्हलिंग, जॉब सगळं बघून टाईम मिळतोय का नाही, स्वतःकडं लक्ष देऊन मगच ह्या सेवा करा, म्हणजे तुम्हाला त्याचं तेवढंच फळ मिळेल. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.